लावायला लाव. बसलं बघ कसा. लाव लवकर.
तुझं तर मला पाहिजे दगडा.
मी जे तुला केलं ना.
तुला त्याला बघ ना कसली राग. मला साड्या बघायला मस्त. मलाही आवडले, मलाही आवडले, पण कलर लय कलर झाला माझ्याकडे असलं. गर्दीच गर्दी. कोणते आवडले? गेल्या वेळेला किती मस्त मस्त होत्या, म्हणजे आता पण आहेत, पण वापरला साध्या अशा, म्हणजे काय बोलतात, 300 350 ना. मग आमच्या आईची पद्धत वगैरे चिंबोरी बनवायची. टोमॅटो, लसूण आणि मिरची टाकले. नाही तर ए सोनू गप, तू गौरांश घालतो ना कपडे. आ
त्याला सांगता इमाजला सांग कपडं यायला नको.
चुप
अरे गौरांश घालतो ना कपडे, का गौरांश उघडा राहतो?
याला सांगता याला नको आणू कपडं.
चुप ए चुप
इमाजला सांग. इमाजला कपडं गाडी.
ए चुप ना.
याला नको आणू. याला राहू द्यायचं.
उठा,
नंगू पंगूच राहू द्यायचं.
जायचं आहे ना आपल्याला, उठा. तू जातो का हर्ष मामाकडं? आ
आज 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 सोमवार आहे.
आज सोमवार नाही, थंडी आहे.
म्हणजे
हां येड्या.
आज भाऊ येणार.
पण मऊ येणार, युवांश नाही येणार. नाही.
ते झाला.
हा युवांश नाही येणार.
ते झाला. असं.
युवांशला घेऊन काय माहिती उद्या येणार का.
उद्या काय?
सांगू तिला आपण युवांशला घेऊन.
कुठे वाले. वाले.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेली आहे माहेरची. मस्त आईने काल शिरा बनवलेला, तर तो गौरांशला भरवला मी. काल काय खाल्लं नाही, पण परत नंतर जेवण झाल्यावर नंतर मी आले ना मार्केटमधून, त्याच्यानंतर परत मी थोडीशी भाकरी आणि ती मला येत पण नाही त्या काय बोलतात, सोयाबीनची भाजी खाल्ली. एवढी छान झालेली ना, मस्त झालेली. तर ते खाल्लं मस्त. आता उठले तर चहा बटर खाल्ला आणि आम्ही चाललेलो आहोत तिघीजणी बाहेर. पण तिकडनं येणार आहे, आम्ही दोघे इकडून जाणार आहोत. गौरांशला हर्षकडं सोडण्याचा विचार चालला आहे आमचा. तर त्याला तिथं ठेवणार आणि आम्ही जाणार. कुठं जाणार ते तुम्ही पुढं पुढं बघत राहा. आता आईने ना मक्के बॉईल केलेत, तर ते आता आम्ही खाऊन घेणार आहोत. गौरांश खेळतोय मस्तपैकी बाहेर आणि मी माझा व्लॉग अपलोड करते, इथं वायफाय येतं म्हणून. तर बघूया दिवसभरात काय होतंय. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्लॉग पूर्ण बघा. मक्का. चलो चला, आम्ही निघालो पनवेलला शॉपिंगसाठी. किधर गई आईच्या आमच्या एकाची साडी हे कोणाच म्हणाला. तर पोचलो तर आम्ही पनवेलला. आता पन्नूची वाट बघतो इथं. आई इकडं घेते सामान. कुठे कुठे गेली? तिकडे आई तिकडं सामान घेते. आणि आता मी पहिल्यांदा किती वर्षात आलो मी इकडं. इकडं मच्छी मार्केट आहे, पनवेलचं मच्छी मार्केट. आता पण येईल 5 मिनिटात. चला, आमचा एक पार्टनर सुद्धा आलेला आहे इकडं. मी तिघी जणी. पेरू बघ किती मस्त दिसतात. महाग किती असेल माहिती आहे? दोन देतील फक्त. वा जावा.
मला आईला बघायला ते दिवशी आत्या मामीचा मला सगळं याने आणलंय आता पेरू
आलो आम्ही बरं. हा.
काल तिलच्यानशी तुला मुठ्ठा का लावून द्या.
आणतील आई. नाही, आमच्या आहेत काल ती.
अरे उद्या बाबाची आहे ना.
उद्या काल तिला.
अरे उद्या ना जैनी खाली दिलं.
अच्छा,
उद्या मुगा
हे बघ, घेतलं ना आईने मुग.
हा मुलीने वावल्या नाही ना तिला गेल्या गेल्या ना.
तर आलो होतो आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये आणि काहीतरी घेते युवांसाठी. बघूया, तुम्हाला घेतल्यावर दाखवते. आणि डेंजर गर्दी आहे
तो काय फायद्याचा मोठा होईल तो का बारीक आहे.
शकता. अगं, ब्रेसलेटच बघ, नाही तर कडा. ब्रेसलेट नाही तर कडा याच्यातून चाललं. हा, हे पण मस्त आहे. डिझाईन डिझाईन किती मला साड्या बघायला मस्त. मलाही आवडले, मलाही आवडले, पण कलर लय कलर झाला माझ्याकडे असलं.
670 बोलते ग व्हाईट मध्ये.
हिचा व्हाईट नाही आहे, क्रीम कलर आहे.
अरे पण व्हाईट मध्ये अशी आहे नाहीये.
हो, रुको.
रेट काही नाही का याच्यात?
हाँ.
रेट.
कम होगा ना इसमें? नहीं होगा?
फिक्स भाव है.
एकच चाव है.
बघ हे बघ.
तुला असले पाहिजे.
मला व्हाईट मध्ये समजलं.
अगं व्हाईट नाही आहे, क्रीम कलर आहे. व्हाईट कलर में है.
इसमें ये है ना, ये
ते तिकडं बघते. ए आली का पसंत?
2500.
आम्ही ना पहिला इथंच यायचो, या भैयाकडनंच घ्यायचो टॉप सगळं सगळं. इकडे त्याचं दुकान आहे. मस्त वाटतं बघ ब्लॅक कलरचं. गर्दीच गर्दी. कोणती आवडली? गेल्या वेळेला किती मस्त मस्त होत्या, म्हणजे आता पण आहेत पण वापरला साध्या अशा, म्हणजे काय बोलतात 300 350. गर्दी गर्दी महा डेंजर आहे. आई ए ही बघ बांधणीमध्ये इकडे बघ, हे बघ, ये इकडे ये. बघ मस्त आहे, मस्त आहेत बघ. ह्याच्यातून बघ मग, ती घेण्यापेक्षा मस्त वाटत ना. कलर बघ मस्त आहे, मस्त वाटतं एकदम, छान वाटतं. कितने की आहे? एवढं थकलोय ना, डेंजर थकलोय, लय कंटाळा आलाय. अजून आमची शॉपिंग चालली आहे. 12 वाजता आलाय, आता वाजले किती? 3:45. आणि अवतार बघा. हो आता इकडं चपलांची किती
300 रुपये.
ए चमक जाईल. डोकं दुखायला लागलं माझं.
आणि
हे बघ मांज्याचा बनणार नाही ते सगळ्या बाया घेते बघ.
तवऱ्या खाऊन
200ला भेंडी आहे, 200 दे.
नको.
200 नाही मला 100.
कोलंबी मच्छी मार्केट
तवऱ्या नको मला.
बघू ये.
तरी फोन लावायचा ना बदली तुमची.
ए बघू चिंबोरा कितीच्या दिल्या? कोणी तिन्ही दिल्या? ही काय बोलते? किती वाजता आलेलं? मी 12 वाजता आलेलो. वाजलेत किती माहिती का? 4:30. आणि आता चाललो आम्ही घरी. फक्त साड्या घेतल्या आणि काय घेतला? साड्या. आणि पणून केली युवांशला चैन, ती पण नाही बघितली. आता रिक्षाची वाट बघतोय आम्ही. मस्तपैकी चक्कर यायची पाली आली माहिती, डेंजर. गौराजने काय केलंय काय माहिती तिकडं.
मग त्यांचं
बाया होता, आज सुट्टी होती म्हणून बरा होता जरा कशिशला आणि हर्षला. आता बघू काय केलंय त्याने. दिवसभर तिकडेच होता तो. चल आलो तर एवढा थकवा वाटतंय ना खतरनाकवाला. आणि लगेच आईने घाणवा बिनवा बनवून दिला सासरे बुवाला. आता चिंबोऱ्या तोडायला बसले. गौरांशकडे दे आई एक, जा एक तोड, जा एक तोड. हा एक तोडायला दे. खाली बस, खाली बस, खाली बस. एक दे.
कमी बसले वेगळे.
ए बघ किती चाप्टर आहे, नांगा तोडलेला पकडले. हा दुसरी दे, दुसरी.
ए, चुप!
तू नांगा तोड ना. हे चुप काय तोड ना नांगा, कधी हुशार होणार.
ए, चुप!
पहिला तर छोटा होता ते अशी पकडायचा माहितीये, अशी जिवंत चिंबोरी.
कधी? तिला नांगा होता.
मग सगळा होता. पकड जा.
नाही.
घाबरतय, घाबरी. चुप.
झाले बघ.
हा.
हे बघ, हे बघ,
भरलेलं.
100 रुपयाच्या बऱ्या दिल्या. आतमध्ये गेलते का बाहेर?
यो नागा चावतो, यो नागा चावतो.
मध्ये
चावतो याला दे नाही एक.
खाशी झाली बरी तो.
ए, चुप. ए, चुप.
ए चुप दे.
काय शिकला ये नको घ्यायची.
चुक्की चुक्की काय कोण खाते का?
किती आल्या बघ, 1 2 3 4 5 6 7 8.
डोक्याला मारते.
8 आल्या 100 रुपयाच्या.
ते सगळं गेट
आठ काठ नाही.
बऱ्या दिल्या. पनवेलच्या बाजारात बरा भेटतो जरा मच्छी.
वाढल्याच्या या बराच
छोटी किती आहे?
हे
पकडायला दे,
बघ कसा लागलाय बघ, खेळता खेळ.
पकडायला दे,
पकडायला दे त्याला.
पकडायला दे ती. ती पकडायला दे, ती पकडायला दे. एवढी छोटी
याच्याने खोल ना, याच्याने उघडतं वाटतं.
अरे
नागा चावेल तुला. धमडे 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 धमडे.
हा हे बघ भरली बघ, हे बघ.
हा हा
हा गोड आहे, गोड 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 भाव निघतंय बघ.
गोड. ए जंगली हिच्या पाय ये हिचे हात आहे का?
हा
या हाताला तोडायला पाहिजे होतं ना.
लाव, याला लाव. बसला बघ कसा. लाव लवकर.
तुझं तर मला पाहिजे दगडा.
ही जे तुला केलं ना.
ए, चुप!
पकड ना येडा, घाबरतय.
येणार
ही जे बांधते.
अरे चुप चुप चुप. रस्सी बांध.
रस्सी बांध.
ए, बरे, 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 बरे.
तिकडं बघ.
बघ.
ए गपरे! एवढा घाबरते बघ किती. हसतील आता सगळे तुला. एवढं घाबरतय. ए मम्मी, ए मम्मी, आ चड्डीत टाकते थांब आता.
ए, चुप!
एवढा पोरगा.
मी दुसरी चिंबोरी पकडतो. अशीच. हिरवी चिंबोरी पकडतो.
हा, नांगेवाली पकड, नांगेवाली.
मध्ये खेळायला. ए, चुप! ए, नाही, नाही, घे बोल, पकड ना.
ए
ए!
केबल गेली, केबल गेली, केबल. हो, साड्या घेतल्या बाबा, डेंजर. आता आईला ना नंतर रात्री हे ओलिव्या ब्लीच लावणार आहे तिला. आईंना सुद्धा आणलाय, म्हणजे सासूला, पण त्यांचा मला त्या दिवशी का डोकं दुखत होतं माझं सर्दीमुळं, त्याच्यामुळे लावलं नाही मी. तर आता मग उद्या, सॉरी परवा जाईल ना, तेव्हा परवा किंवा मग मंगळवार किंवा बुधवारी लावेल त्यांना. त्यांना सुद्धा लावायचं आहे. आईने सुद्धा आणलं आहे, तर मग तिला लावणार आहे मी आता रात्री. आणि साड्या दाखवते मी, थांबा. मग आमच्या आईची पद्धत वगैरे चिंबोरी बनवायची. टोमॅटो, लसूण आणि मिरची टाकले. नाही तर ए सोनू गप, नाही तर आमच्या इथं कांदा भाजून टाकतो आम्ही. नको आहे ती टाक याच्यात. मेले ते मेले गौरंज, मेले ती. वास मारल नुसता. तर मीठ मसाला टाकणार, कांदा नाही टाकत. मी टाकतो कांदा. एका धनापूड, हळद, मसाला आणि गरम मसाला.
मग नंतर थोडंसं वाटण. मसाल्याला रंग बघ किती कलर दे. टाकाय ती टाक.
ती छोटी आहे ही. ही काय करत नाही.
छोटी आहे ती टाक. ती आता मेली, आता नाही करणार ती. छोटी टाक.
ही काय नाही करणार. इथे लंगडी आहे का?
त्याच्यात टाक, कालवणात टाक तिला. सोनू टाक, सावकाश टाक.
काढलं तर
हा.
तिथे तर मार मार
चल पण.
होते का?
जा आता तू माशा बघ.
मला
याच्यानंतर मग टाकायचं थोडंसं वाटण. हे बघा, ही आणलेली आहे आईला. गोंड पण मस्त आहेत, ब्लॅक कलर लावल्यावर मस्त यायचं. अशी बांधणी टाईप आहे. ते पण दाखव हे काढून. ही आईची.
आता वेळी ब्लाऊज नाही शिवायला. आता थांब, मग तशीच नाही.
आणि हा बेल्ट आणला मी असं साडीवर लावायला वगैरे.
घालायला.
तू घेतला का मग? काल नव्हता का मार्केटमध्ये? किती? 20 रुपये. मस्त वाटते, चमकते बघ. आणि ये माझी बांधणीमध्ये, मला पण बांधणीमध्ये पाहिजे होती. कलर हा नव्हताच माझ्याकडं, म्हणून हा कलर याच्याने एकदम वांगेरी कलर तर एवढा भारी दिसत होता ना. हा, पण तू बोलली का नको कसा दिसते कसं, पण मस्त वाटत होता माझ्यावर तो वांगेरी कलर. काढती बघ ना.
चल ना. नको, पैसे नाही.
ती बघ, ती खोल मग. ती फक्त तशी नाही निघली पाहिजे आपण घेतलेला. बघ पहिला ऋषीला ब्लाऊज पीस मस्त आहे पण त्याचा.
शुक्रवारच्या
ही एक माझी, ही एक माझी, दोन घेतल्यात.
परत काय टाकलं माझा?
हे चल, ही एक घेतले मी. अशी अशी बुट्टी बुट्टी आहे. बुट्टी निघली नाही पाहिजे. निघली तरी पण
निघेल हे निघेल.
निघली तरी पण चालेल. प्लेन असली ना ब्लाऊज असा आहे. नाहीतरी आता साड्या अशा झाल्या 350.
एवढ्याची
आणि हा ब्लाऊज
गप्पा लाव मराठी मध्ये काय यायचं नाही.
मस्त.
350ला द्या कैसे कैशाला साड्या मध्ये 50.
आता मी लावणार आहे आईला ब्लीच. मस्त फेटला याला आणि हर्बल ब्लीच आणलाय. चलो, पॉपकॉर्न खाता येते तिकडं. अशी बघ मी लाव.
आता लावलेलं आहे ब्लीच मस्तपैकी. फाटणे विटणे लावलंय, जरा शिकलोय तर ट्राय. आता रिझल्ट उद्या परवा 2 दिवसात येतं मस्तपैकी. चला, आजचा व्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.